उसको वापस लाने का, एक संपन्न महाराष्ट्र बनाने का हमारा सपना है. यहाँ पे जो आत्महत्याएं होती है, यहाँ पे वो सुसाइड्स होती है, उन लोगों को सुसाइड से मुक्ति दिलाने का. और ये उद्दिष्ट कोई खराब उद्दिष्ट है क्या? फिर हमें भी काम करने का मौका मिलना चाहिए. पॉलिटिक्स तो चलता रहेगा, लेकिन पॉलिटिक्स आम लोगों के लिए होता है और उन आम लोगों के लिए काम करने की एक अपॉर्चुनिटी आपको भी मिली थी. आपने उस दौरान क्या किया, ये लेके आप जाइए जनता के सामने. उनको इस तरह से भड़काने की कोशिश मत कीजिए. उनको ये मत बोलिए कि जब हमारे पक्ष प्रमुख बीमार थे तो ये सब चल रहा था. बिल्कुल नहीं चल रहा था. सब उनको बोल के किया गया, उनको बार बार बोला गया. हम लोगों ने जब लास्ट ये था हमारा असेंबली का अधिवेशन था, उस अधिवेशन में बोला गया कि ये कांग्रेस और बीजेपी shivsena को ख़त्म कर रही है. उसके बाद में आपने कॉग्निजेंस नहीं लिया तो ओपनली ये सब हो गया ना, ये कुछ छुप छुपा के हुआ नहीं. और अगर आप लोगों को जाके कुछ झूठी बातें बोलते हैं तो फिर हमारा भी ये कर्तव्य बनेगा कि उनको बोले कि सच्चाई क्या है, और ये सच्चाई लोगों के सामने लानी पड़ेगी. और मुझे इतना ही कहना है कि आज जो लोग जा रहे हैं, मैं किसी का नाम नहीं लूँगा क्योंकि मुझे सबके बारे में आदर है, तो जो आज सब ये कर रहे हैं, जाके गलत गलत बातें कर रहे हैं, इस तरह से बातें कर रहे हैं कि जब बाला साहब के लड़कों को पद से निकाला गया, आपने ही 2.5-2.5 साल का फॉर्मूला रखा था, अगर 2.5 साल होते तो आपको भी वो पद छोड़ना पड़ता था. फिर आप बोलते क्या कि बाला साहब के लड़के को किसी ने निकाल दिया? ये बोलना गलत है. जब आप युति में आते हैं, आप 2.5-2.5 साल की बात करते हैं, नहीं तो आप ऐसी भी बात कर सकते थे कि जिसकी मेजॉरिटी रहेगी उनका सीएम रहेगा, फिर किसको नीचे उतरने की जरूरत ही नहीं रहेगी. जब इलेक्शन होगा तब तय होगा. मुझे आज इतना ही कहना है कि महाराष्ट्र की जनता की दिशाभूल मत कीजिए, shivsena को भड़काइए मत. shivsena एक ऐसी ताकत है जिसको बाला साहेब ने तैयार किया था 90% सोशल वर्क और 10% पॉलिटिक्स के लिए. आज सोशल वर्क के लिए आप अगर उनको भेज देते जो फ्लड अफेक्टेड एरिया है उसमें, और उनको बोल देते कि वहाँ पे पंचनामा करने में उनकी मदद कीजिए, तो एक बड़ा काम हो जाता महाराष्ट्र के लिए, यहाँ के किसानों के लिए. तो ये नहीं चल रहा है. आगे चल के महाराष्ट्र की जनता की सेवा करनी है या सिर्फ पॉलिटिक्स करना है, इसका भी डिसीजन लेना पड़ेगा. क्योंकि जो राज है, जिसलिए लोग आपको वोट देते हैं, वो जनता के लिए काम करने के लिए वोट देते हैं. और अगर ऐसा समझे कि आपका आपके डायलॉग चल रहा था, अगर प्राइम मिनिस्टर के साथ डायलॉग चल रहा था तो आपको उनसे मांगना था मुंबई के लिए. वो आपका जो मुंबई का मराठी मानुस है, जिसको हम लोग बनाते हैं मराठी स्पीकिंग लोग हैं, उनकी एक अस्मिता है मुंबई, जिसके लिए 108 लोगों ने अपनी जानें गंवाई थी. तो मोदी साहब भी इसको जानते हैं, तो आप उनके साथ अच्छी तरह से बात करते तो आज मुंबई में संघर्ष नहीं होता. महाराष्ट्र में जो भगवा दौड़ आज भी महापालिका पे है, वो एक मराठी आदमी जो यहाँ का सन ऑफ the soil है, उसकी वो अस्मिता है, तो उसके बारे में आपने कुछ नहीं बोला. आप तो राज करने की बात बोल रहे हैं. आप क्यों बोल गए कि मराठी जो स्पीकिंग लोग हैं उनकी एक अस्मिता है मुंबई, तो उसके बारे में कॉम्प्रोमाइज़ क्यों नहीं हुआ? ये भी लोगों को बोलना चाहिए, ना कि लोगों को भड़काना चाहिए कि मराठी आदमी के हाथ से मुंबई निकाली जा रही है. ऐसा बिल्कुल नहीं है. तो मेरा इतना ही कहना है कि अभी ये पॉलिटिक्स को ख़त्म कर देना चाहिए. और आप अगर कोर्ट में गए हैं तो कोर्ट का फैसला होगा, उसका इंतजार कीजिए. अगर आप इलेक्शन कमीशन के सामने गए हैं तो इलेक्शन कमीशन का फैसला आने दीजिए. तब तक सब मिलके महाराष्ट्र के हित के लिए काम करें, इतना ही मेरा कहना है.
कल उद्धव
मैं आपको अभी मराठी जो पत्रकार है, हमारा पहले ही तय हो
सर, एकीकडे निवडणूक आयोग, सर, निवडणूक
Uddhav Thackeray
एक एक ते बोला, एक एक ते बोला.
आयोगाकडे या ठिकाणी तुम्ही तक्रार केल्यानंतर आता निवडणूक आयोगाला देखील कोर्टामध्ये चॅलेंज दिलं जाणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये, याकडे कसं पाहिलं जाऊ शकतं?
shivsena कोर्टात जाते.
हे बघा, आमचं ज्याला आम्हाला 11 तारीख दिली होती त्याच्यापूर्वी ते 3 वेळा कोर्टात गेले.
shivsena कोर्टात.
काय झालं, काहीतरी घडलं का त्याच्यावर? त्यांना सांगण्यात आलं की राज्य असलं की राज्यामध्ये सभापती असायला लागतो, राज्याला मुख्यमंत्री असायला लागतो, राज्याला उपमुख्यमंत्री असायला लागतं. ही प्रोसेस आहे. ती प्रोसेस केवळ तुम्हाला वाटली म्हणून थांबवता येणार नाही. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी स्पष्ट झाली की शेवटी मेजॉरिटीला लोकशाहीमध्ये खूप महत्त्व असतं आणि त्याच्यामुळे इलेक्टेड गव्हर्नमेंट असण्याला फार महत्त्व असतं. आणि ज्या महत्त्वाच्या बाबी होत असतील तर त्याच्यामध्ये इंटरफेअर केलं गेलं नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे जी मूळचीच हे होती त्याच्यामध्ये ते 3 की 4 वेळा, मला तर नेमकं आठवत नाही, पण किमान 3 वेळा ते कोर्टासमोर गेलेले होते, सुप्रीम कोर्टासमोर, आणि तिन्ही वेळेला त्यांची जे अर्ज आहेत त्याचा विचार केला गेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे त्यांना कोणीतरी शिकवतंय, त्यांना कोणीतरी भडकवतंय आणि हे भडकवणारे त्यांच्या आजूबाजूची लोकं आहेत असं मला स्वतःला वाटतं. आणि त्याच्यामुळे जर मनापासून विचार केला आणि ह्या आजूबाजूच्या लोकांना बाहेर बाजूला केलं तर निश्चितपणे मला अनेक शिवसैनिकांचे फोन येतात, महाराष्ट्रभरून फोन येतात, त्यांना अतिशय आनंद होतो की आम्हाला असे मुख्यमंत्री भेटले की कुठल्याही सर्वसामान्य मनुष्य जाऊन त्यांना भेटू शकतो. परंतु आमच्या उद्धव साहेबांना सुद्धा तुम्ही बरोबर घ्या. आता शेवटी बरोबर घ्या, आम्ही कुठे नाही म्हणून सांगितलेलं आहे. शेवटी हा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे आणि त्यांनी आपले आशीर्वाद दिलेले पाहिजेत आणि आम्ही त्यांच्याबद्दल आदर ठेवतो, पुढे सुद्धा आदर राहील, एवढं मी आपल्याला सांगतो.
तुम्ही वारंवार सांगताय की आजूबाजूचे लोक भडकवतात, हे नेमके कोण आहेत?
कोण आहे ते तुम्हाला दिसतंच ना, प्रश्न कसे विचारतात, रोज येऊन काय बोलतात, तुम्ही सगळं बोललेलं आहे.
नावं?
मी जशी त्यांना उत्तरं दिली, दुसरा एखादा असतं तर त्यांनी काय उत्तर दिले असते सांगा. आता आमदार हा शेवटी लाखो लोकांचा प्रतिनिधी असतो, त्याची गाढवावरून धिंड काढण्याच्या गोष्टी तुम्ही करता, कुठल्या भाषेमधलं हे आहे? उद्या एखादा मनुष्य भडक भाषेतला तो त्याला थेट उत्तर देऊ शकतो ना. काय उत्तर दिलं असतं मी तुम्हाला सांगितलं तर माझा कमीपणा होईल, परंतु उत्तरं त्याला असतात, परंतु ती उत्तरं त्यांच्या बाबतीत दिली जाऊ नये असं मला वाटतं की ना अनेक वर्ष त्यांनी काम केलं आहे, सिनियर आहेत, तर आम्ही सुद्धा त्यांची केवळ त्यांचं वय बघून त्यांच्याबद्दल आम्ही आदर राखतो. अदरवाईज त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्याकडे आहेत. आणि त्या जर तुम्ही अश्रूंबद्दल बोलत असतात की जे तुमच्या खोट्या ह्याच्यामुळे आलेले आहेत, पण ज्या लोकांना मदत मिळत नसते, ज्याला सरकार पॅरलाइज होतं, त्यावेळेला त्या लोकांचे अश्रू येत असतात ना, आणि ते अश्रू जर तुमच्यामुळे येत असतील तर त्या गरीब लोकांच्या अश्रूला किंमत नाही का, की फक्त तुमच्या कार्यकर्त्यांच्या अश्रूला किंमत आहे? आणि ते अश्रूसुद्धा तुम्ही मुद्दाम त्यांच्या डोळ्यातून आणता खोटं बोलून, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आम्हाला जे काय करायचं आम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे, आम्ही जनतेच्या लोकांशी, महाराष्ट्राच्या जनतेशी बांधील आहोत, आमची बांधिलकी
अर्जुन खोतकर यांनी शिंदे गटाला समर्थन दिल्याचं प्रेस नोट जी आहे ती जारी केलेली आहे. मात्र अर्जुन खोतकर स्वतः याला नकार देतात.
नाही. हे बघा, असं आहे, कोणी यावं कोणी येऊ नये ही शेवटी लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कोणीही काहीही निर्णय घेऊ शकतो आणि त्यांनी तसा तो घ्यावा. आम्ही कोणालाही जबरदस्ती केलेली नाही आहे. कुठल्या तरी एखाद्या माणसाला बोलताना दाखवतात आणि समोरच्या माणसाने त्याला, हे कुठली लोकशाही आहे आणि कुठल्या तोंडाने तुम्ही जाणार आहात इलेक्शन कमिशनकडे की तुम्हाला अधिकार दिला म्हणून तुम्ही आमच्या बाजूने आहेत त्या लोकांना काढून टाकणार? आमचा पक्ष आहे ना, आम्हाला अधिकार आहे, लोकशाही आहे. शेवटी असं म्हटलं जातं की आमच्या पक्षाला पळवायला निघाले किंवा बाळासाहेबांना पळवायला निघाले, असं बिलकुल नसतं. बाळासाहेब हे कुटुंबाचे राहत नाही. ज्यावेळेला तुम्ही एवढ्या उंचीवर पोचता की तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचे होता, आणि बाळासाहेब हे संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत, ते एका कुटुंबाचे नाहीत. हे कुटुंबाचे असते तर कुटुंबातले त्यांचे अनेक इतर मेंबर्स आहेत, त्यांनी सुद्धा क्लेम केला असता की आमचेच फक्त अधिकार आहे बोलण्याचा, म्हणून त्यांनी कधी हे क्लेम केलेलं नाही आहे. कारण बाळासाहेबांचे विचार हे संपूर्ण भारताचे आहेत आणि बाळासाहेब हे स्वतः संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत, याच्यावर मी स्वतः ठाम विश्वास ठेवतो.
सर, सामान्य माणसांपर्यंत पोहोचणारा मुख्यमंत्री बनेल असं तुम्ही म्हणताय.
अडीच वर्ष मुख्यमंत्री देणार असं एकनाथ शिंदे म्हणाले होते आणि त्यांनी त्याबाबत कबुलीही दिली होती मागे. ते म्हणाले की तो विषय होता, तो मी विसरूनही गेलो, पण ज्या पद्धतीने तुम्ही आता सांगताय की 2.5 वर्ष समजा ठरलं असेल आणि आता त्या पद्धतीने बाहेर पडावं लागलं असतं तर मग काय निर्णय केला असता, म्हणजे काय घ्यावा लागला असता शिवसेनेला?
हे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं ना,
दुसरं म्हणजे सर एकच मिनिट, दुसरं म्हणजे एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने आता तुमचा जो ग्रुप बाहेर पडलेला आहे ह्यामध्ये आणि त्यामध्ये किती तफावत आहे?
कशामध्ये तफावत आहे तुम्ही म्हणता? एक दोन गोष्टी लक्षात घ्या. आतापर्यंत बंड हे स्वतःला काहीतरी पाहिजे म्हणून झालेलं बंड होतं. हे बंड स्वतःला काही नको आम्हाला. आम्ही आज आमच्यापैकी एकही मंत्री नाही. आम्ही नाराज दिसतो का तुम्हाला? आमच्यापैकी कोण आमदार नाराज दिसतो का तुम्हाला? आमचं ज्याच्यासाठी आम्ही शिवसेनेमध्ये होतो ते हिंदुत्व होतं, ते मराठी माणसासाठी दिलेला लढा होता. ही जी तत्व आहेत ही आजसुद्धा आमच्याकडे कायम आहेत आणि आम्ही ह्या तत्वावरच चालणार. भाजपबरोबर युती ही आम्ही कोणी नाही केली, बाळासाहेबांनी ती 25 वर्षापूर्वी युती केली आणि ती युती ज्यावेळेला एकदा आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो त्यावेळेला सुद्धा ती युती कायम राहिली. पुन्हा आम्ही एकत्र आलो आणि नंतरची युती ही स्वतः उद्धव साहेबांनी केलेली आहे. त्यांनी म्हटलं असतं की एक एकट्याने लढा, आम्ही त्याला एक एकट्याने लढायला तयार होतो. परंतु आज दिलेली मतं ही नुसत्या शिवसेनेला अजिबात नाही आहेत. ती shivsena आणि भाजपच्या युतीला मिळून दिलेली मतं आहेत आणि ती महाराष्ट्राच्या जनतेने दिली आहे. त्याच्यामुळे कोणीतरी त्याच्यावर माझा अधिकार आहे असं म्हणून जे रस्त्यावर येतात त्यांनी लक्षात ठेवावं की तुम्ही एकट्याने लढून दाखवा आणि मग किती सीट येणार ते तुम्हाला कळणार. आणि त्याच्यामुळे लोक मागायला लागतात आणि त्याच्यामधून आपल्या सीट निवडून यायला लागतात. आणि म्हणून आजसुद्धा आम्ही याच्या पुढच्या इलेक्शनमध्ये युती म्हणूनच लोकांच्या समोर जाणार आहे. इलेक्शन्स तोंडावर आहेत, तुम्ही कशाला बोलताय? लोक निर्णय घेतील ना, आमची युती पसंत आहे की तुमची आघाडी पसंत आहे, लोक निर्णय घेतील. आमची त्याला तयारी आहे, आम्ही जाणार आहोत लोकांच्या समोर आणि ते करताना आम्ही तुम्हाला दोष देणार नाही. हिंदुत्वाबरोबर जायचा निर्णय आमचा आहे, आमच्या शिंदे साहेबांचा, आमच्या 50 लोकांचा आहे आणि त्याच्याचबरोबर आदरणीय फडणवीस साहेब आणि त्यांची पूर्ण टीम आणि सगळे वरिष्ठ नेते हे आमच्यावर त्यांचे आशीर्वाद आहेत. उघडपणे आमची युती झालेली आहे, आम्ही युती म्हणून सामोरं जाऊ इलेक्शनला. तुम्हीच तुमचे लोक बाहेर जाऊ नये म्हणून लोकांना खोटं काहीतरी सांगताय आणि ते खोटं सांगायचं थांबवा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
सर, पण स्थानिक स्वराज्य संस्था
तर तुम्ही म्हणताय की सामान्यांच्या मनातला मुख्यमंत्री करण्यात आलेला आहे एकनाथ शिंदे म्हणून, पण मग भाजपला काळजावर दगड ठेवून मुख्यमंत्री पद दिलं असं का म्हणावं लागतंय?
नाही, एक गोष्ट याच्यामध्ये लक्षात घ्या की कुठल्याही स्टेटमेंटकडे पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे. आमची जशी आम्हालाही माहिती नव्हतं की शिंदेसाहेब मुख्यमंत्री होणार आहेत की उपमुख्यमंत्री होणार आहेत. आमच्यासाठी सुद्धा हा सुखद धक्का होता जो आदरणीय मोदी साहेबांनी, अमित शहाजींनी, नड्डाजींनी एक तऱ्हेने बाळासाहेबांची इच्छा पूर्ण केली. तेवढाच धक्का तो भाजपला सुद्धा लागलेला असणार, कारण ते अपेक्षा करत होते की त्यांचे नेते मुख्यमंत्री होतील. पण त्यांचं पुढचं वाक्य बघा, आम्ही हे आनंदाने स्वीकारलं, हे पुढचं वाक्य आहे. म्हणून एक वाक्य जर अर्धवट ऐकलं तर त्याच्यामधून वेगळा अर्थ निघतो आणि ते जर पूर्ण वाक्य ऐकलं तर त्याच्यामधून वेगळा अर्थ निघतो. त्याच्यानंतर झालेलं फडणवीस साहेबांचं भाषण आहे का, त्याच्यामध्ये यांनी याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की तुम्हाला कदाचित आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत म्हणून वाईट वाटलं असेल, परंतु वाईट वाटून न घेता आनंद असा आहे की बीजेपीला सुद्धा अपोजिशन पार्टी म्हणून बसायला लागलं महाराष्ट्रामध्ये, आज ते सुद्धा सत्तेवर येत आहेत. हा एक त्यांच्या दृष्टीने आनंदाचाच प्रसंग आहे. असं काही नाही की त्याच्यामध्ये थोडंसं कुठेतरी राहिलं असेल तर प्रत्येक ठिकाणी निर्णय घेताना एखादं कुठेतरी आपल्याला सहन करायलाच लागतं युतीमध्ये.
आणि काल सुद्धा फडणवीस साहेबांनी सांगितलं की प्रत्येकाला मंत्री होता येणार नाही, किती जरी एलिजिबल लोक असले तरी, कारण मंत्र्यांची संख्या लिमिटेड असते, ती तुमच्या एकंदर संख्येच्या 15%च्या वर जाऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे याच्यातून वेगळा अर्थ कृपया काढू नका. आणि मी स्वतः अत्यंत जवळचा आहे चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादा कोल्हापूरचे आहेत, तिथून फक्त 80-90 किलोमीटरवर माझा मतदारसंघ सुरू होतो आणि माझे एवढे चांगले संबंध आहेत. ज्या वेळेला ही आघाडी म्हणजे आमची युती झाली, आम्ही मुंबईमध्ये आलो, त्याच्यानंतर आमची पाठ थोपटण्यामध्ये सगळ्यात आघाडीवर चंद्रकांत दादा होते, सगळेच भाजपचे नेते होते. त्यांना अतिशय आनंद झाला की चांगल्या तऱ्हेने हे झालं आणि लोकांची मनं न दुखवता हे झालं, हे एक महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनातलं काय असतं मला माहिती आहे. आणि मी ज्याला ही भूमिका मांडली, मी तुम्हाला सगळ्यांना भेटू शकलो नाही, परंतु TV9 आणि सामवर माझी मुलाखत आलेली होती या संदर्भातली, आणि स्वतः चंद्रकांत दादांनी मला फोन करून सांगितलं की तुम्ही योग्य बाजू मांडली आणि हीच माझ्या मनातली बाजू होती, आणि म्हणून त्यांनी मला हे सुद्धा दिलं. ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, त्यांनी मला ह्याच्याबद्दल
पण सर, ही नेत्यांच्या मनातली भावना होती, कार्यकर्त्यांच्या मनातली भावना जर वेगळी असेल तर उद्या आपल्या म्हणजे शिंदे गटाला अशा कार्यकर्त्यांबरोबर काम करताना प्रॉब्लेम नाही का येणार?
बिलकुल नाही. मी ज्यावेळेला आलो ना त्यावेळेला आम्ही भाजपचे होते, जवळजवळ 110च्या आसपास त्यांचे आमदार आहेत, 106 आणि प्लस त्यांना सपोर्टिंग, आणि आमचे सुद्धा 50 आमदार होते. तर सगळ्यांना एवढा आनंद झाला आणि ह्या लोकांनी खूप काळ एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जे कॉर्डिनेशन आहे ना, तुम्हाला राष्ट्रवादी किंवा काँग्रेसबरोबर हे दिसणारच नाही, कारण ते कायम राष्ट्रवादी आणि काँग्रेसशी झगडत आले. आमचे खालचे कार्यकर्ते कायम BJPबरोबर एकत्र काम करत आले आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसशी झगडत आले. त्याच्यामुळे हे कॉर्डिनेशन तर महाराष्ट्रामध्ये आहेच. आणि शिंदेसाहेब असे आहेत की ते फक्त शिवसेनेचे म्हणून काम करणार नाही, तर ते युतीचे मुख्यमंत्री म्हणून काम करणार, आणि बरोबर फडणवीस साहेब आहेतच ना.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. जर न्यायालयीन प्रक्रिया जर ही संपूर्ण पूर्ण झाली नाही आता सुप्रीम कोर्टातली, तर निवडणुका लागल्यानंतर शिंदे गट नेमकं कोणाला आणि कशा पद्धतीने एबी फॉर्म वाटणार, नेमके उमेदवार कसे उभे करणार तुम्ही?
हे बघा, ज्यावेळेला इलेक्शन्स येतात त्यावेळेला इलेक्शन कमिशनसुद्धा याचा विचार करतं, 3-3 चिन्ह सुचवतं दोन्हीकडच्या लोकांना, आणि पूर्वीसुद्धा ही प्रोसेस घडलेली आहे. आणि त्याच्यामधलं एक चिन्ह आपल्याला घ्यायला लागतं, आपल्याला AB form देण्याचे अधिकार असतात, हे सगळं आपोआप घडतं. कारण ज्यावेळेला स्प्लिट होते पार्टीमध्ये, पूर्वी बिहारमध्ये अशी फूट झालेली आहे पासवान आणि त्यांच्या काकांच्यामध्ये, तर हे नॅचरल प्रोसेस आहे आणि ही सेट असलेली प्रोसेस आहे की काय घडतं अशा केसमध्ये आणि ते काय घडावं असं आम्ही काय म्हणत नाही आजच्या स्टेजला, परंतु जे काय आम्हाला इलेक्शन कमिशन देईल ते घेऊन आम्ही युती म्हणून लोकांच्या समोर जाऊ.
पुढचा प्रश्न असा आहे की सामनाच्या माध्यमातून एक टीजर लॉन्च केलंय शिवसेनेकडनं. पक्षप्रमुख uddhav thackeray यांची मुलाखत होणार आहे उद्या आणि परवा.
तर ते आपण बघणार आहात का?
हे बघा, मुलाखत बघेन, परंतु त्या मुलाखतीवर तुम्ही मला प्रश्न विचारला तर मी उत्तर देणार नाही, कारण उद्धव साहेबांच्याबद्दल काहीही बोलायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यांचा योग्य तो मान आम्ही ठेवणार. पण जे मुद्दे असतील त्या मुद्द्यांचं मात्र उत्तर मी जरूर देईन.
मुद्दे फोडणार तुम्ही?
मुद्दे म्हणजे तसे मुद्दे नसतात, मुद्दे प्रिन्सिपली असतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की शिंदे साहेबांना मुख्यमंत्री बनायचं आश्वासन दिलं होतं की नाही, मुद्दा झाला, होय नाही म्हटलं पाहिजे. तसं आमच्या बाबतीत काय विचारला प्रश्न की असं झालं होतं का, तर ते खरं आहे की खोटं आम्ही उत्तर देऊ.
सर, शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून 23 दिवस झालेत. या 23 दिवसांमध्ये 87 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने आरोप केला आहे की कोणतीही मदत झालेली नाही आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यात आलेल्या नाही.
थांबवत आलेले नाहीत म्हणजे तुम्ही आधी राजकारण बंद करा. मी त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली. अहो, राजकारण बंद करा, आम्हाला सवड द्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसायची. राजकारणासाठी राज्य नसतं, राज्य जनतेसाठी असतं, हे त्यांनी लक्षात ठेवावं, एवढाच माझ्या प्रेस कॉन्फरन्सचा उद्देश आहे. बाकी तुम्ही विचारलं, मी सांगितलं, त्यातलं राजकारणाचा भाग सोडून द्या. पण हे आवाहन मी मनापासून करतोय की आता लोकांसाठी काम करू द्या, हे राजकारण बस झालं. आणि तुमच्या ह्याच्यामध्ये राजकारण काय आहे, याच्यामध्ये लोकांना, सर्वसामान्य लोकांना काही इंटरेस्ट नसतो. त्यांना आपल्यासाठी सरकार काय करतं याच्यामध्ये इंटरेस्ट असतो.
सर, तुम्हाला असं वाटतं की सध्याचं राजकारण हे सत्ताकारणासाठी आहे?
सत्ता कारणासाठी नाही, शेवटी सत्ता ही लोकांच्या हितासाठी असते, याच्यामध्ये आमचा विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही अनेक निर्णय या पिरियडमध्ये घेतलेले आहे जे जनहिताचे आहेत.
Sir, coming back to the trailer, the teaser that is out, the Mr. Thackeray has used strong words, like those who have left us are Namads, those who they have betrayed us, and also taken a pot shot at the Mr. Eknath Shinde and the faction that stepped out. How would you react? You have said that you'll restrain from making any statement, but while you are putting out this word of maintaining peace and finding a solution, the statements are coming from the head. It's coming from Uddhav Thackeray. That's what the teaser is giving out at this point.
One thing I'll like to tell you very frankly, what you can say a betrayal, betrayal is something when dialogue don't take place. If a dialogue takes place and then also somebody refuses to go as per the demand of majority of the MLAs, it cannot be called betrayal. Betrayal is what? Betrayal is going for one's own selfish motive. That could be called betrayal. When 10-10 ministers who are already in power are leaving you for a certain purpose, then it is different thing. They are asking for ideology, they are asking for Hindutva, they are asking for the existence of their party. So this cannot be called betrayal, because you may occupy a certain place, top place, but in that case you will have to control the people with whom you are working. So that was not done, and that's why this has taken place.
Shinde साहब, जिस तरीके जिस तरीके से आज
shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी भाषणामध्ये म्हटलं की हिंमत असेल तर स्वतःच्या आई वडिलांचा फोटो वापरून राजकारण करावं, प्रचार करावा किंवा मतं मागावेत. माझ्या वडिलांचा फोटो वापरू नये किंवा नाव घेऊ नये.
एक गोष्ट अशी आहे की बाळासाहेबांचा फोटो हा प्रत्येकाच्या घरामध्ये दिसतो. त्यांनी कोणाची परवानगी घेतली आहे का? ते राष्ट्राचे नेते आहेत, राज्याचे नेते आहेत, त्यांचं स्थान प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. ज्याला मनुष्य मोठा होतो तो आपल्या कुटुंबापुरता मर्यादित राहत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये मला सगळे भाऊ म्हणतात, म्हणजे भाई म्हणतात. ते का म्हणतात? माझ्या कुटुंबातला एक सदस्य आहे म्हणून मला म्हणतात. उद्या जर माझ्या मुलीने विचारलं की तुम्ही माझ्या वडिलांना भाई का म्हणता, असा विचारायचा तिला अधिकार नाही. ज्याला मी राजकारणामध्ये गेलो त्याला मी सगळ्यांचं झालो, ही भावना प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. आणि मी छोटासा कार्यकर्ता असताना माझ्या संदर्भात ही भावना असू शकते, तर त्याच्यापेक्षा प्रचंड भावना अशी बाळासाहेबांच्या बद्दल असणार की बाळासाहेब हे संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत, महाराष्ट्राची ती अस्मिता आहे. त्याच्यामुळे त्यांचा फोटो हा त्यांच्या कुटुंबाची मालमत्ता असूच शकत नाही. हा माझा व्यक्तिगत असं हे आहे, व्ह्यू आहे.
जिस तरीके से ट्रेलर लॉन्च हुआ कल उनके इंटरव्यू का, उसमें उद्धव साहब ने कहा कि आप लोग कितना भी कुछ कर ले, लेकिन आपके माथे पर वो गद्दार का एक ठप्पा लगा हुआ है और उसके साथ आप जी रहे हैं.
देखिए, अगर देखिए उनके बारे में ऐसे नहीं बोलना चाहिए. अगर यही बात उनके कोई और लोग बोलते या तो संजय राउत बोलते तो मैं उनको ऐसे जवाब देता कि 2.5 साल पहले ये तो आपके माथे पे लिखा ही हुआ है, क्योंकि आपने ये महाराष्ट्र की जनता के साथ किया, जिन्होंने वोट किया था युति के लिए, तो आपको सिर्फ वोट नहीं दिए है, बीजेपी और shivsena मिलके ये वोट मिले हैं. तो उनको पूछने के बगैर आपने तो आघाड़ी बना दी, तो उनके बारे में भी लोग ऐसे ही सोचते रहेंगे, लेकिन वो बोलते नहीं, क्योंकि ये डिसेंसी है, महाराष्ट्र की ये कल्चर है कि लोग ये ऐसे शब्दों का यूज़ नहीं करते महाराष्ट्र में. ये तो सिर्फ कोई लोग करते हैं और इस शब्द को अच्छा नहीं बोला जाता.
अगर
केसरकर साहब, टीजर में हमने ये भी देखा है कि uddhav thackeray ये भी बताते हुए दिख रहे हैं कि वो जिस वक्त अस्पताल में भर्ती थे, उनका ऑपरेशन हुआ, उस वक्त ये सब प्लानिंग की गई. क्या आपको लगता है कि पूरा मामला इमोशनल किया जा रहा है, सेंटिमेंट्स जगाने की कोशिश शिवसैनिकों में की जा रही है?
बिल्कुल, और यही एक अभी हथियार बाकी बचा है, क्योंकि हर कोई जानता है कि वो जब हॉस्पिटल में भर्ती हुए थे तब इसमें से कुछ भी नहीं हुआ था. जो भी हुआ उसके बाद हुआ जब राज्यसभा की इलेक्शन लगी, और इलेक्शन के समय ये बात तो उठाई गई हर किसी से कि हमें नहीं रहना है एनसीपी और कांग्रेस के साथ. राज्यसभा में के इलेक्शन के बाद जो संजय राउत है उन्होंने तो खुला ये दिया था कि जो 3 वोटर हमको दिए गए थे एनसीपी के तरफ से, उन्होंने वोटिंग नहीं किया shivsena के कैंडिडेट को, तो उसने ओपनली बोला था उन्होंने. फिर ये ओपनली बोलने के बावजूद भी एक्शन नहीं ली गई. उसके बाद तो या विधानसभा की इलेक्शन हुई, एमएलसी की इलेक्शन हुई, उसमें भी शिंदे साहब को वो जिम्मेदारी क्यों नहीं सौंपी गई? आज तक जब कोई भी इम्पोर्टेंट जिम्मेदारी होती तो उनको ही सौंपी जाती थी। तो ये जो कॉन्फिडेंस आ गया था आजू बाजू के लोगों को, वही shivsena को ओरिजिनल हमारी पार्टी है, वही हम लोग एक ही, हम लोग भी shivsena है। तो यही कारण है कि जिसके लिए ये सब एपिसोड हो गया।
shivsena किसकी है इस बात को लेकर,
shivsena
shivsena किसकी है इस बात को लेकर भी वहां पर टीजर में संजय राउत ने सवाल किया और कहा मामला कोर्ट तक पहुंच गया है, मामला इलेक्शन कमीशन की दहलीज तक पहुंच गया है और धनुष बाण किसका है इसको लेकर क्लेम किया जा रहा है, shivsena की संपत्ति किसकी है इसको लेकर क्लेम किया जा रहा है। इस तरीके की चीजें जो सामने आ रही हैं कैसे देख रहे हैं और आप लोगों ने जो क्लेम किया है उसको चैलेंज दे रहे हैं सुप्रीम कोर्ट में?
हमने कोई भी संपत्ति पे कोई भी क्लेम नहीं किया है। बाला साहब के जो विचार है वही हमारी संपत्ति है, मैं बार बार बोल रहा हूँ। और जो इलेक्शन का चिन्ह है वो तो सबका है, हमें भी वो मिलना चाहिए। हमने क्या गलत किया है? आप लोग हमें डिस्क्वालीफाई करने की कोशिश करेंगे। अगर हमें डिस्क्वालीफाई नहीं होना था तो हम अलग पार्टी में शामिल हो जाते। हम शिवसैनिक है तो हम क्यों अलग पार्टी में जाए? shivsena हमारी है, फिर हम अलग पार्टी में क्यों जाए? आप चाहते होंगे लेकिन हम नहीं चाहते, हम हमारे पार्टी के साथ रहना चाहते। इसीलिए तो लार्जर बेंच का गठन हो गया ना। ऐसी परिस्थिति निर्माण हो जाए कि shivsena में ही उनका मेजॉरिटी है। जैसे आपने देखा कि बहुत सारे पार्लियामेंट के सदस्य भी हमारे साथ हैं, तो इसके वजह से हमारा क्लेम भी जेन्युइन है और वो क्लेम हमने किया है।
uddhav thackeray ये कह रहे हैं कि आप लोगों में अगर काबिलियत है तो आप अपना कुछ बनाइए, मेरे पिताजी का नाम इस्तेमाल मत कीजिए।
देखिए, मैंने इसका जवाब तो मैं दे चुका हूँ कि जब आदमी बड़ा हो जाता है तो पूरे समाज का हो जाता है, पूरे महाराष्ट्र का हो जाता है। और उनकी जो सोच थी वो तो पूरे इंडिया के लिए थी, तो फिर उनके फैमिली मेंबर्स नहीं क्लेम कर सकते। महात्मा गांधी जी के फैमिली मेंबर ने कभी ये क्लेम किया है क्या कि आप महात्मा गांधी जी के फ़ोटो क्यों लगा रहे हैं, वो हमारे परपिता थे, ये थे, मतलब ग्रैंडफादर थे, ऐसे उनके पोते ने कभी क्लेम नहीं किया। फिर ये सोच, ये भारत की सोच है। जवाहरलाल नेहरू जी की फोटोज हर घर में लगती है, फिर उनके फैमिली मेंबर्स ने तो ऐसा तय नहीं किया या ऐसा क्लेम नहीं किया अब हमारे पिताजी की फ़ोटो क्यों लगा रहे हैं। तो सबके हो जाते हैं, जब पॉलिटिक्स में आ जाते हैं तो सबके हो जाते हैं।
नहीं, लेकिन शायद
आपको इसके बारे में पॉलिटिक्स में आने से पहले सोचना चाहिए। एक बार आप पॉलिटिक्स में आ जाते हैं तो आप जनता के बन जाते हैं।
तो आपका ये कहना है कि एक परिवार की प्रॉपर्टी नहीं है बाला साहब?
परिवार की प्रॉपर्टी केवल बाला साहब का नहीं, कोई भी जो नेता रहता है वो किसी परिवार की प्रॉपर्टी नहीं रहती है, वो पूरे हिंदुस्तान के नेता रहते हैं। तो हर हिंदुस्तानी का उस पर अधिकार हो जाता है।
लेकिन जिस
shivsena जिस चीज को लेकर चुनाव आयोग के ऊपर कहीं ना कहीं अविश्वास दिखाते हुए सुप्रीम कोर्ट गए हैं uddhav thackeray और उनके लोग, उनका कहना है कि
नहीं, ये तो क्या है, उनके जो एडवाइज़र है, मुझे मालूम नहीं किस तरह का एडवाइस देते हैं। हमें 11 तारीख दी गई थी, हमारा जो एप्लीकेशन था सुप्रीम कोर्ट में, उसके बाद जो हमें नोटिस दिया गया था डेप्यूटी स्पीकर के यहाँ से, वो नोटिस गलत था क्योंकि वो 24 आवर्स का नोटिस था, उसको स्टे किया गया। उसको स्टे करने के बाद उस तारीख तक ये 3 बार कोर्ट में गए, हर बार उनकी अर्जी रिजेक्ट हो गई। तो इनको ये है, मतलब उससे अभी आदी हो गए, बार बार जाएंगे, बार बार इनकी अर्जी ठुकराई जाएगी, क्योंकि ये प्रोसीजर नहीं है। जब डेट लगती है, जब अथॉरिटीज़ रहते हैं, जैसे समझिए विधानसभा है तो विधानसभा के जो चेयरमैन रहेंगे वो जब तक डिसीजन नहीं देंगे उस डिसीजन के खिलाफ आप जा सकते हैं, लेकिन जब तक वो डिसीजन नहीं देते उनकी अथॉरिटी रहती है। इलेक्शन कमीशन जब तक अपना डिसीजन नहीं देती, वो इलेक्शन कमीशन का अधिकार है, वो अधिकार उनको घटना ने दिया है, कॉन्स्टिट्यूशन ने दिया है। वो कभी भी किसी कोर्ट ने नहीं ऐसे बोला है कि आपका ये अधिकार छीना जा रहा है। तो ये जो सब कर रहे हैं वो प्री मैच्योर्ड है, वो डर गए हैं कि जैसे ये सब लोग निकल गए वैसे हमारे सब साथी जो बचे हैं वो भी निकल ना जाए, इसलिए उनको वो इमोशनली अपने साथ जुड़ के रखने चाहते हैं, इसीलिए ये सब हो रहा है, ऐसे मैं सोचता हूँ।
shivsena को लेकर जिस तरीके से
केसरकर साहब, अगर ये लड़ाई लंबी चलती है और अभी स्थानीय निकायों के चुनाव होंगे, महानगर पालिकाओं के चुनाव भी होंगे, आपने कहा कि सिंबल दिया जाता है अलग अलग, तो आगे क्या मतलब आप किस सिंबल पे जाएंगे, क्या आपके पास ऑप्शन रहेगा और क्या आप गठबंधन में जाएंगे, ये चुनाव लड़ेंगे तो गठबंधन में जाएंगे?
हमारा चिन्ह तो धनुष्य बाण ही है, लेकिन इलेक्शन कमीशन जो भी चिन्ह देता है, अगर समझिए उन्होंने वो फ्रीज किया और दूसरा चिन्ह दिया, तो जो भी चिन्ह है वो लेके हम लोग युति में जाएंगे। ये तो शिंदे साहब ने बोला है कि जो अभी गठबंधन बन गया है वो गठबंधन परमानेंट है और हम उस गठबंधन से ही जाएंगे, आगे के सब चुनाव में उस गठबंधन के साथ जाएंगे।
केसरकर साहब, एक सवाल ये है कि आप लोग इलेक्शन कमीशन गए कि shivsena आपकी है और आपके पास लेजिस्लेटिव पार्टी है, तो उस समय से लेकर जो भी shivsena की ऑफिसेस हैं, दफ्तर हैं, चाहे वो विधानसभा में हों, बाहर हों, जो लीज पे मिले हों, कम दाम में जो सरकार देती है, इस तरीके के जो दफ्तर है, अगर shivsena आपकी होती है और ऑफिशियल इलेक्शन कमीशन डिक्लेयर करता है, तो इसको लेकर के कैसे पॉलिसी होगी आप लोगों की और कैसे जाएंगे?
नहीं, देखिए, हमने कुछ भी प्रॉपर्टी के लिए नहीं किया, मैं बार बार बोल रहा हूँ।